नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या. बुद्ध पौर्णिमा आणि भीम जयंती यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि कोटी कोटी शुभेच्छा देते. तसेच मंचावर विचार मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी मानाचा जय भीम करते. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, राष्ट्रमाता मासाहेब आई जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाचा तळपता सूर्य, आद्य शिक्षिका आद्य मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, छत्रपती छत्रपती राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महान स्त्रियांच्या व महान पुरुषांच्या विचारांना घटनेत सामावून सर्वांना हक्क व अधिकार मिळवून देणारे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महान स्त्रियांना व महान पुरुषांना मी वंदन करते व मी ऋतुजा पारसे माझ्या विचाराला सुरुवात करते. दोन तीन वर्षाच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीम जयंती अख्ख्या भारतामध्ये कुठेच होत नव्हती, म्हणजे बंद झाली होती. का बंद झाली होती? कारण कोरोना होता. होता की नाही कोरोना, म्हणून बंद झाली होती. आणि मग त्यावेळी कोरोना आला आणि पहिल्यांदा चीनमध्ये कोरोना आला आणि आपल्याला काय वाटलं की आता चीनचा कोरोना आहे म्हणल्यावर चार दिवसात बंद पडेल, पण तसं काय झालं नाही. कोरोना मात्र जगामध्ये सगळ्यात जास्त थांबला. आणि आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की आपल्या देशामध्ये लॉकडाऊन सुरू होईल. आता लॉकडाऊन आपल्याला काय माहित नव्हतं आणि आपण फक्त टीव्हीवरच बघितलेलं की चीनमध्ये लॉकडाऊन सुरू आहे. आणि लॉकडाऊन म्हणजे काय वाटलं आपल्याला की कोरोना घालवण्यासाठी फक्त देश बंद ठेवणार एवढंच, आणि आपल्याला प्रत्यक्ष त्याचा अनुभव काय नव्हता. मग आपल्यात बी लॉकडाऊन सुरू झालं. दोन तीन दिवस गेले, लोकांना तेवढं काय वाटत नव्हतं, जरा बरं वाटत होतं, एन्जॉय करत होते. पण जसं जसं दिवस जाऊ लागले तसं तसं त्यांना घरात कोंडून राहिल्यासारखं वाटायला लागलं, बंदिस्त राहिल्यासारखं वाटायला लागलं. त्या कोरोनानं भयानक वाटायला लागला. कोरोनाचा काळ आपला जगण्याचा हक्क हिसाव हिसकावून घेतल्यासारखं वाटायला लागलं त्यांना. त्यांना रस्त्यावर जाण्याची बंदी येऊ लागली, रस्त्यावर थुंकण्याची बंदी येऊ लागली, एकमेकांना स्पर्श करण्याची बंदी आली आणि स्पर्श केला तर विटाळ केल्यासारखा हाताला सॅनिटाईज करावं लागत होतं. सामूहिक कार्यक्रम घेण्याची बंदी आली, सगळे या सगळ्याची बंदी आली. मग माणसं मेली तरी, जवळची माणसं मेली तरी जाता येत नव्हतं लोकांना. त्यामुळे लोकांना नंतर भीती वाटायला लागली, वाईट वाटायला लागलं लोकांना आणि हा कोरोना नको, हे लॉकडाऊन नको, बंद करा असं वाटायला लागलं लोकांना.
आणि जर बाबासाहेबांच्या त्यावेळीची परिस्थिती बघितली तर त्यावेळी काय परिस्थिती होती? आपल्याला रस्त्यावर थुंकता येत नव्हतं म्हणून गळ्यात माठ बांधला होता, आपले पाठीमागं पावलं उठू नयेत म्हणून कमरेला खराटा बांधला होता, आणि आपलं आपलं कोण तर मेलं तर त्याला मडं उचलायला देखील कोण येत नव्हतं. आणि जर कुठल्या तर अशा सामूहिक कार्यक्रमात गेलं तर तेथील असं उष्ट खरकट खाऊन दिवस काढायला लागत होते. असली वाईट परिस्थिती होती त्यावेळी. आणि आता जो कोरोना आलाय त्यावर आपली लस कधी येईल, लस कधी येईल याची सगळी वाट बघत होते. आणि एका वर्षाच्या आत डॉक्टरांनी लस शोधून काढली आणि ही कोरोनाची लस होती. आणि त्यावेळी जी त्यावेळी जो कोरोना होता तो जातीवाद जातीवादीचा कोरोना होता. आणि आता जी लस निघाली ती डॉक्टरांनी ते शोधून काढली, पण त्यावेळी जो जातीवादीचा कोरोना होता त्याच्यावर कुठल्या डॉक्टरांनी डॉक्टरांनी लस शोधून काढली नाही, उपाय काढला नाही किंवा कुठल्या संशोधकांनी संशोधन सुद्धा केलं नाही. त्या जातीवादीचा उपाय काढणारा जगातला सग, सगळ्यात पहिला डॉक्टर म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत शिकत असताना त्यांना वर्गाच्या बाहेर बसायला लागत होतं आणि ते वर्गाच्या बाहेर बसून शिकत असताना एके दिवशी मास्तरांनी फळ्यावर प्रश्न लिहिला. फळ्यावर प्रश्न काय लिहिला की अशी कोणती वस्तू आहे जी आपण पाहू शकतो पण त्यांना स्पर्श करू शकत नाही. वर्गातल्या बऱ्याच मुलांनी हात वर केला आणि बाहेर बाहेर बसलेल्या छोट्या त्या भीमाने सुद्धा हात वर केला. वर्गातली बरीच मुलं उत्तरं सांगू लागली. मग गुरुजींचं अचानक लक्ष त्या छोट्या भीमाकडे गेलं आणि गुरुजींनी वर्गातल्या सगळ्या मुलांना शांत केलं आणि म्हणाले, थांबा थांबा, त्या वर्गातल्या बाहेर बसलेल्या भीमाने सुद्धा हात वर केलाय, त्याचं उत्तर ऐकूया. गुरुजी म्हणाले, सांग भीमा तुझं उत्तर. मग तो छोटा भीमा उठला आणि म्हणाला, गुरुजी मला तो वर्गातल्या बाहेरचा माड दररोज दिसतो पण मी त्याला स्पर्श करू शकत नाही. तो वर्गातला फळा मला दररोज दिसतो पण मी त्याला स्पर्श करू शकत नाही. त्यावेळी गुरुजींनी खाली मान घालून गुरुजी शांत उभा राहिले. आणि ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दहावीची परीक्षा होती त्यावेळी रामजीबाबांची अशी परिस्थिती नव्हती की संपूर्ण कुटुंबाला घेऊन तालुक्याच्या ठिकाणी जावं. त्यामुळे रामजीबाबांनी फक्त बाबासाहेबांना सोबत घेतलं आणि तालुक्याच्या ठिकाणी गेले. बाबासाहेब दररोज पेपरला जायचे आणि येता आल्यावर घरी आल्यावर जेवायला बसायचे आणि जेवताना बाप त्यांच्या वडिलांना विचारले, बाबा तुमचं जेवण? त्यावेळी रामजी बाबा म्हणायचे, तुम्ही जेवून घ्या, आम्ही नंतर जेवतो. मग बर म्हणले आणि बाबासाहेब जेवले आणि अभ्यासाला गेले. दुसऱ्या दिवशीही तसंच बाबासाहेबांनी विचारलं, बाबा तुमचं जेवण? त्यावेळी रामजी बाबा म्हणाले, आम्ही नंतर जेवतो, तुम्ही आधी जेवा. दुसऱ्या दिवशी पण तसं झालं. आणि तिसऱ्या दिवशी परत बाबासाहेबांनी रामजी बाबांना विचारलं की बाबा तुमचं जेवण? मग परत रामजी बाबा म्हणाले की तुम्ही जेवा, आम्ही परत जेवतो. मग जेवता जेवता बाबासाहेबांच्या डोक्यात विचार आला की मी जेवल्यानंतर टोपल्यात भाकरीच शिल्लक राहत नाही तर बाबा खातात काय? मग त्यावेळी बाबासाहेबांनी रामजी बाबांना प्रश्न विचारला की बाबा तुम्ही दररोज म्हणता की मी जेवल्यानंतर जेवतो, पण मी जेवल्यावर टोपल्यात भाकरीच शिल्लक राहत नाही तर तुम्ही खाता काय? त्यावेळी रामजी बाबांना रामजी बाबा बाबासाहेबांना म्हणाले, अरे भीमा, या भाकरीने माझी भूक भागणार नाही. तू एवढा शिक, तू एवढा शिक, तू एवढा मोठा हो, तू तू जर मोठा झालास तरच माझी भूक भागेल. तुझ्या शिक्षणानेच माझी भूक भागेल आणि तुझ्या ज्ञानानेच माझी भूक भागेल. तुला एवढं मोठं मला बघायचंय, असं त्यावेळी रामजी बाबांचं स्वप्न होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी आजही अमेरिकेतल्या त्या कोलंबिया विद्यापीठात प्रवेशिका प्रवेशिका द्वारावर लिहिलेलं आहे की शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं आज सुद्धा तिथं लिहिलेलं आहे. आणि त्या तेथील लायब्ररीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा वीस वीस तास बसून अभ्यास करायचे. आणि त्या त्या तिथे एक विद्यार्थी होता, तो बाबासाहेबांना म्हणायचा, अहो बाबासाहेब तुम्ही जेवायला जात नाही दुपारी, तुम्ही का जेवत नाही? त्यावेळी बाबासाहेब म्हणाले की जेवण्यासाठी माझ्याकडे दुपारी जेवण्यासाठी माझ्याकडे माझ्याकडे पैसे नाही आणि संध्याकाळी झोपण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. त्यावेळी तो तो मुलगा म्हणाला, अहो निदान तुम्ही पूर्णपणे झोप तरी घ्यायला हवी, जेवण तरी व्यवस्थित करायला हवं, त्याशिवाय तुम्ही अभ्यास कसं करणार, तुम्हाला बळ कसं येईल, तुम्हाला ताकद कशी येईल? त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जर मला असं वाटलं स्वतःमध्ये माझ्यामध्ये बळ नाही असं वाटलं तर त्यावेळी माझ्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज डोळ्यासमोर येतात. माझा दीन दलित दुबळा समाज माझ्या डोळ्यासमोर येतो आणि त्यांच्याकरिता तुम्हाला शिकलंच पाहिजे आणि म्हणून मी त्यांच्यासाठी शिकतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा वीस वीस तास त्या लायब्ररीमध्ये अभ्यास करत बसायचे. आणि असंच अभ्यास करत असताना एके दिवशी बाबासाहेबांना रमाई मातांचं पत्र येतं आणि त्या पत्रामध्ये रमाई मातांनी लिहिलेलं असतं की तुमचा लाडका पुत्र तुमचा लाडका पुत्र गंगाधर हा खूप आजारी पडलाय आणि त्याला पैशांची आणि औषध पाण्याची गरज आहे, त्यामुळे तुम्ही मला ऑर्डर मनी करावी आणि त्याला दवाखान्यात घेऊन यावं, घेऊन जाईल मी, मग त्याचा जीव वाचेल, नाहीतर त्याचा जीव वाचणार नाही. हे पत्र वाचून बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी पत्र लिहायला सुरुवात केली रमाई मातांना. त्यांनी काळजावर दगड ठेवून पत्र लिहायला सुरुवात केली की रमा, माझ्याकडे खरंच पैसे नाही आहेत आता एवढे, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी दोन टायमाचं जेवत सुद्धा नाही, मी एकाच टायमाचं जेवतो. आणि जर आपला गंगाधर, आपला चिमुकला गंगाधर जर पैशाविना जात असेल तर जाऊ दे, त्याला तू अडवू नको आणि तो तरी पण तू त्याला वाचवण्याचा प्रयत्न कर आणि स्वतःची काळजी घे, असं बाबासाहेबांनी पत्र लिहिलं रमाई मातांना. आणि रमाई माता तिकडे आता मनी ऑर्डर येतील याची वाट पाहत बसल्या होत्या, पण बाबासाहेबांचं पत्र बघितल्यावर त्यांची निराशा झाली. त्या चिमुकल्या गंगाधरला तसंच त्यांनी दवाखान्यात नेलं आणि पदरातील चार पैसे काढून त्या डॉक्टरला देत म्हणाल्या की डॉक्टर, माझ्याकडे एवढेच पैसे आहे ती, तुम्ही याच्यातच याचं याचं उपचार सुरू करा. त्यावेळी डॉक्टरांनी कसं बसं तेवढ्याच पैशात उपचार सुरू केलं. असंच दिवस जात राहिले, आठ दहा दिवसात नाही एकदाच दवाखान्याला नेऊन आणू लागल्या रमाई माता गंगाधरला. आणि थोड्याच दिवसांनी त्या गंगाधरनं शेवटचा श्वास घेतला आणि जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यावेळी रमाई मातांनी त्याला असंच पदरात गुंडाळून उचलून घरी आणलं आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार केलं. त्यावेळी रमाई मातांच्या डोळ्यातलं अश्रू आटले होते. त्या निराश झाल्या होत्या, उदास झाल्या होत्या. तसा तसंच त्या उपाशी पोटी झोपल्या आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजता उठून त्यांनी काय केलं असेल, दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजता उठून त्यांनी पदर खोचला आणि डोक्यावर पाटी घेऊन गावात शेण शोधून आणलं आणि ते शेणा शेणा शेणाच्या गौऱ्या थापल्या. असंच एक महिनाभर सुरू झालं आणि त्यांनी वीस तीस रुपये जमा केले आणि बाबासाहेबांना परदेशात मनी ऑर्डर केली. मग आठ दहा दिवसांनी ते पत्र बाबासाहेबांजवळ आलं. मग बाबासाहेबांना वाटलं की रमाचं नाही तरी कोणाचं तरी पत्र असेल. मग बाबासाहेबांनी मनी ऑर्डर बघता त्यांना आश्चर्य वाटलं की माझ्यासारख्या गरीब माणसाला कोण मनी ऑर्डर केलंय. मग खाली रमाई मातांचं अक्षर अक्षर होतं. रमाई माता म्हणत होत्या की बाबासाहेब, मला हे तुम्हाला सांगताना दुःख होतंय की आपला आता लाडका गंगाधर राहिलेला नाही आणि हे मी तुम्हाला मनी ऑर्डर केलंय हे आणि मी सांगते तुम्ही ऐकायचं. आतापासून तुम्ही एक टायमाचं नाही तर दोन टायमाचं टायमाचं जेवायचं आणि शिकायचं, भरपूर शिकायचं, भारतात यायचं आणि आपला समाज घडवायचा, आपला देश घडवायचा. आजपर्यंत असं एकही स्त्री झाली नाही, एकही बायको झाली नाही की आपल्या देशाला शेणाच्या गौऱ्या थापून परदेशात मनी ऑर्डर करून शिकण्यासाठी आणि आपला समाज घडवण्यासाठी सांगते. आणि आपल्या भारतीय राज्यघटनेच्या चार चौकटी आहेत. पहिली चौकट अशी आहे की आपल्या भारत देशाचं नाव आपल्या देशाचं नाव बदलता येत नाही. इंडिया that is Bharat हेच राहील आणि हे बदलता येत नाही. आणि जर बदलायचं ठरलंच तर लोकसभेच्या दोनशे बहात्तर लोकसभेच्या दोनशे बहात्तर खासदार आणि सतरा राज्यांच्या विधानसभेचे आमदार तुमच्याकडे असले पाहिजेत आणि ते हो बोलले तरच ते शक्य होईल. आणि राज्यसभेची दुसरी चौकट अशी सांगते की आपल्या आपली सत्तेचे विकेंद्रीकरण असलं पाहिजे. आणि सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय? कायदे मंडळ, न्याय मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्या तिघांच्या सत्ता विभागलेली असली पाहिजे आणि यांच्या तिघांवरती कुणीही असणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण होऊ शकत नाही. आणि जर यांच्यावर कोणाला बसवायचं असेल तर तुमच्याकडे दोनशे बा लोकसभेचे दोनशे बहात्तर खासदार आणि सतरा राज्यांच्या विधानसभेचे आमदार तुमच्याकडे असले पाहिजेत आणि हे कदापिही शक्य नाही. यानंतर राज्यघटनेची तिसरी चौकट अशी आहे की आपल्या मूलभूत हक्कांवरती गदा येईल असा कोणताच कायदा करता येणार नाही. कोणते आहेत आपले मूलभूत कर्तव्य हक्क? कलम क्रमांक बारा ते कलम क्रमांक पस्तीस पर्यंत आपले मूलभूत हक्क आहेत. आणि महत्वाचं मूलभूत हक्क म्हणजे कलम क्रमांक सतरा, अस्पृश्य निवारण. आणि यावर महत्वाचा कायदा आला होता तो म्हणजे अठराशे एकोणनव्वद साली ॲट्रॉसिटीचा. म्हणजे ॲट्रॉसिटी ही मूलभूत हक्कांवरती आधारित आहे. आणि आपली भारतीय राज्यघटनेची चौकट अशी सांगते की आपल्या मूलभूत हक्कांवरती गदा येईल असा कोणताच कायदा करता येणार नाही, म्हणजेच ॲट्रॉसिटी रद्द होऊ शकत नाही.
आणि हे जे तीन चौकटी आहेत, एक नंबरची म्हणजे आपल्या देशाचं नाव बदलता येत नाही, दोन नंबर म्हणजे कार्यकारी मंडळ, न्याय मंडळ आणि कायदे मंडळ यांच्यावर कुणीही असणार नाही, आणि हे जे तीन नंबरचं म्हणजे मूलभूत आपले मूलभूत हक्क आहेत यावर गदा येईल असं कोणताच कायदा करता येणार नाही. आणि चार नंबरचा आणि सगळ्यात महत्वाचा महत्वाची चौकट अशी आहे की ही जी प्रोसिजर आहे यात कुणीही बदल करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कोणाचा बाप सुद्धा संविधान बदलू शकत नाही. आता आपल्याला एवढं तरी कळत असेल की इतर देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सूर्य का बोलतात आणि इतर देशाच्या राज्यघटना आपल्या भारतीय राज्यघटनेवर आधारित का आहेत. मित्रांनो, सांगायचं एवढंच की संविधान कोणीही बदलू शकत नाही, कारण तशी आपल्या संविधान निर्मात्यांनी तरतूदच करून ठेवलेली आहे. आणि आपल्याला या गोष्टीचा अभिमान असला पाहिजे की आपले हक्क आणि आपले अधिकार किती मजबूत करून ठेवलेले आहेत. आणि हीच गोष्ट त्या मनुवादी लोकांच्या डोळ्यात सलते आणि आपल्याला ज्या ज्या गोष्टीत आपल्या मागासवर्गीय लोकांना ज्या ज्या गोष्टीत आरक्षण आहे त्या सर्व क्षेत्र खाजगी करून टाकलेले आहेत. आणि ही जी चारशे पार चारशे पार म्हणतात ना, हे जर असं झालं तर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आणि मग पुन्हा बाबासाहेब येणे नाहीत. जे काय करायचंय ते आपल्यालाच केलं पाहिजे. चला उठा लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली. चला उठा लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे अनबान शान. गेलं तर जाऊ दे आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेलं तर जाऊ दे आपला प्राण, पण वाचवा संविधान. का भीमाचे वाघ तुम्ही बसला रे थंड. आया आयुष्य वाटते की देऊळ कोणाच्या हातात आहे तर पुजाऱ्याच्या हातात आहे. पुजारी कोणाच्या हातात आहे तर ट्रस्टीच्या हातात आहे. ट्रस्टीज कोणाच्या हातात आहे तर राज्य सरकारच्या हातात आहे. राज्य सरकार कोणाच्या हातात आहे तर केंद्र सरकारच्या हातात आहे. केंद्र सरकार कोणाच्या हातात आहे तर संसदेच्या हातात आहे. संसद कोणाच्या हातात आहे तर राष्ट्रपतीच्या हातात आहे. राष्ट्रपती कोणाच्या हातात आहे तर संविधानाच्या हातात आहे. आणि संविधान कोणाच्या हातात आहे हे तुम्हाला मला नाही तर अख्ख्या जगाला माहित आहे, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.